ए, तुझ्या आईचा कुत्ता, तू काय, तू तुझ्या आईची घाण, तुझा तू आमच्या इथे.
आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी महिला पत्रकाराला शिवीगाळ व दमदाटी करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. पत्रकार स्नेहा दत्तात्रय बारवे, व्यवसाय पत्रकार, राहणार चासनारोडी, तालुका आंबेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रामदास बबन जाधव, तनुजा रामदास जाधव, दोघे राहणार नाविन्य रेसिडेन्सी, एस कॉर्नर, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, तुषार आहेरकर, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही व चौथा आरोपी अमोल आहेरकर, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, या चार आरोपींच्या विरोधात मंचर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी आहे की पत्रकार स्नेहा बारवे यांनी इमारतीच्या बांधकामासंबंधित केलेल्या तक्रारीच्या रागातून तसेच मीटर बायपास व्हिडिओ शूटिंग केल्याच्या गैरसमजामधून ही शिवीगाळ व दमदाटी करण्यात आल्याचे बोलले जात आहे. तरी याबाबत थेट पत्रकारांना शिवीगाळ व दमदाटी करणाऱ्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. JUNNAR TIMES, मंचर.
काय काढलं?
काय काढलं?
काय काढलं मोबाईल?
काय काढलं? काय कसली शूटिंग काढली?
कसं शूटिंग? फोन लॉक करा.
मग काय? माझ्या मोबाईलला हात लावायची गरज काय तुमची? दाखवा मला लगेच. आणि जर आहे ना मी पोलिसांना बोलवून घेईन.
बोला सर, बोला सर.
ए, थांब.
काय विषय काय? असं काय काय प्रॉब्लेम झाला?
बघितलं का? ही दमदाटी मुलींना करायची नाही इथं.
काय झालं? काय इथं काय सर?
काय झालं?
ए, तुझ्या आईचा कुत्ता, तू काय, तू तुझ्या आईची घाण, तुझा तू आमच्या इथे राहू येतो
ए, रामदास,
मी काय केलं?
तुझ्या आईची घाण.
रामदास,
ए, तू तू काय तू काय आई लोकांची
मी ना
काहीच बोललेलो नाही, काहीच बोललेलो नाही मी.
नीट बोलायचं. शूटिंग काय, शूटिंग काय लावायचं? अरे आणि आमचं काम चालू आहे.
कुणी काढले? दाखवलंय, दाखवलंय मोबाईल. कुणी काढलंय?
दाखवलेलं आहे, काहीच काढलेलं नाही.
आणि शिव्या द्यायची आहे ना तुझ्या बापाला द्यायचं मला.
ए, ही काय पद्धत आहे?
ऐक ना, पद्धत नाही.
मी काय केलं?
शूटिंग काढत होती.
दरवेळेस ना प्रेमाने आम्ही आमच्यावरती
शूटिंग काढताना पाहिलं. नाही नाही, शूटिंग काढताना पाहिलेलं.
मला. हा.
शूटिंग नसेल काढलेलं आहे काहीतरी तुम्ही काय
हो, नाहीच
शूटिंग काढताना पाहिलेलं.
मला काय म्हणतोय मी समजा मी सर मी हे बघा,
काढलंय, नाहीच काढलंय. मी काढलाय का? त्यांनी बघितलंय मोबाईल.
मला फक्त एवढंच म्हणायचं.
मी अख्खा मोबाईल नाही पाहिला तुझा. मला एवढा
नाही नाही, आता मी
हे बघा,
टाइम नाही तुझा मोबाईल बघायला.
मोबाईल लावणार
हा.
ए,
का त्याला?
अरे काय काय मी समजून सांगतोय, मी काय अरे मी केलं काय?
आवाज बंद कर. आवाज बारीक काय काय सांगू समजावतो?
वायफाय.